नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. हा जो फोटो आम्ही थंबनेलला वापरला इथे तुम्हाला दाखवतो. त्याचं नाव आहे जाहिद खान, वयोवृद्ध गृहस्थ आहेत संभलमधले. आणि ह्यांना जी पट्टी आता त्यांनी लावलेली आहे, ह्यांना जी मारहाण झालेली त्याचं कारण काय माहिती आहे? दोन दिवसापूर्वी संसदेमध्ये मंजूर झालेलं जे विधेयक आहे वक्फचं, वक्फ सुधारणा विधेयक, त्याला पाठिंबा दिला, मोदी सरकारला पाठिंबा दिला, भाजपला पाठिंबा दिला, नुसता तोंडी म्हणून त्याला बाकीच्या मुसलमानांनी मारलेलं हे ते तुमच्या समोर चित्र आहे. आता ह्याच्यावरती तुम्हाला गेल्या दोन दिवसामध्ये कुठल्या तरी लिब्रांडू पत्रकार विद्वानांचं काही ट्विट दिसलं, कोणी काही बोललं, कोणी काही ह्यांनी बातम्या चालवल्या, रवीश कुमारने ह्याच्यावरती काही स्टोरी केली? अखलाकला दादरी येथे गोमांस बाळगल्यावरून समूहाने त्याची हत्या केली असं म्हणून ह्यांनी सगळा डिंडोरा जो पिटला होता आणि त्याचं नाव ते विषय इतका चावून चावून चघळून हे केला होता. पण त्याचबरोबर ती त्याच समूहांनी जेव्हा हिंदूंच्या हत्या केल्या त्याच्याबद्दल हे कधीच काही बोलत नाहीत, त्यांची नावं घेत नाहीत. बरं, हिंदू सोडा, आता मुसलमान हे मुसलमानांनाच मारतायत प्रत्यक्ष. ह्या वक्फच्या विचार विषयावरून ते तुमच्या समोर मी चित्र ठेवले, पुरावा ठेवला आणि तुम्ही तपासून पहा हे सगळे पुरोगामी तथाकथित जे आहे याच्यावरती काय बोललेले आहेत. हे जे फेक नॅरेटिव्ह पसरण्यात चालू असतं ना, वक्फला सगळ्यात जास्त विरोध हा, कारण की वक्फने ज्या जमिनी हडपलेल्या होत्या त्याच्यामध्ये कितीतरी मुसलमानांचीच अडचण झालेली आहे आणि याच्यामध्ये सर्वसामान्य मुसलमानाचा काहीच संबंध नाही. जसं की सी ए एच्या बाबतीमध्ये होतं, यांनी खोटा सगळं फेक नॅरेटिव्ह, खोटा अजेंडा चालवला, परिणाम काय सगळ्यांना माहिती. आताही तुम्हाला मी सांगतो, ही जी मारहाण झाली, नशीब की तो वाचला. त्याच्यानंतर ज्या पद्धतीनं रस्त्यावरती उतरून यांनी आंदोलनं करायचं आणि शाहीन बाग करू असे धमकी देण्याचा प्रयत्न केला, प्रत्यक्ष ह्यांच्यापैकी काही जे बोलभांड असे प्रवक्ते आहेत, A I M I M असो किंवा All India Muslim Personal Law बोर्डचे असोत किंवा बाकीचे असोत, की हम नहीं मानेंगे, ते कमी पडलं म्हणून की काय, तथाकथित ह्या सगळ्या लिब्रांडूंच्या पोस्टर बॉय सारखं पोस्टर गर्ल म्हणूयात अशा ममता बॅनर्जी त्या म्हणाल्या की आम्ही नाही मानत सुप्रीम कोर्टाला, आम्ही नाही मानत संसदेला. म्हणजे जो कायदा आता जो विधेयक संसदेमध्ये मंजूर झालं, राष्ट्रपतींची सही झाली की त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होईल. तुम्ही भले तिथं प्रत्यक्ष त्याच्यामध्ये विरोध केला असेल, पण आता जेव्हा तो प्रत्यक्ष कायदा म्हणून समोर येतोय तुम्ही सरळ म्हणणार की मला मंजूर नाही. किंवा त्यांच्याचकडचं एक प्रकरण आहे, सर्वोच्च न्यायालयाने ते फट फटकारलं त्यांना की त्यांनी केलेली भरती कशी चूक होती आणि पंचवीस का तीस हजार मुलांच्या नोकऱ्या त्याच्यामध्ये गेल्या की ज्यांनी खोट्या लावल्या होत्या, सगळी प्रक्रिया कशी चूक होती.
म्हणजे जे हातामध्ये संविधान संविधान घेऊन फिरतात, संविधान बचाव म्हणून बचाव म्हणून सांगतात, संविधान खतरे में, लोकशाही खतरे में आहे, India is not a nation, it's a union of state सारखे वाक्य यांचे तथाकथित विरोधी पक्ष नेते परदेशामध्ये जाऊन देतात. आणि हे सगळे प्रत्यक्ष आपल्या देशाच्या संसदेमध्ये गेले सहा महिन्यापासून जो विषय चालू होता, जो विषय म्हणजे ते पहिले विधेयक आलं, ते जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे गेलं, सहा महिने त्यावर चर्चा झाली. दीड कोटीच्या जवळपास व्यक्ती आणि संस्थांना एकूण भेटल्याचे त्यांनी आकडा सादर केला. जगदंबिका पाल त्या संसदीय समितीचे अध्यक्ष होते. हे सगळं नियमाप्रमाणे झालं, नियमाप्रमाणे विधेयक मांडल्या गेलं, नियमाप्रमाणे त्याच्यावर चर्चा झाली, दीर्घकाळ चर्चा झाली, रात्री दोन दोन वाजेपर्यंत चर्चा झाली, दोन्ही सभागृहात चर्चा झाली, विधेयक मांडल्या गेलं, मतदान झालं, मतदानातून ह्या तथाकथित लिब्रांडूंचा पराभव झाला. आणि तरी आता हे म्हणतात की खून की नदिया बहेंगी, रस्त्यावरती उतरू, शाहीनबाग करून टाकू, किंवा जर असं कोणी बोलत असेल तर तो मुसलमान त्यालाच मारायची ह्यांची तयारी, हे तुमच्या समोरचा पुरावा. मला एक सांगा की ही सगळी प्रक्रिया मी फार जुनं काढत नाही, आपण ते सगळे विषय बाजूला ठेवू. सी एच्या बाबतीमध्ये काय झालं, तीनशे सत्तरच्या बाबतीमध्ये काय झालं, ट्रिपल तलाकच्या बाबतीमध्ये काय झालं, सगळं बाजूला ठेवू. आत्ताची गोष्ट आहे, वक्फ जे विधेयक ह्यापूर्वी संसदेमध्ये आलं, जॉईंट पार्लमेंट कमिटीकडे गेलं आणि आता त्याच्यावरती प्रत्यक्ष अंतिम त्याला स्वरूप आलं. ह्या सगळ्यामध्ये सात आठ महिने गेलेले आहेत, काही घाई गर्दीनं झालेलं नाहीये, काही उचललं की काही लगेच पाऊल उचललं, उचलली जीप की लावली टाळ्याला असं झालेलं नाहीये, सगळी चर्चा झालेली आहे. वक्फच्या ताब्यामध्ये अचानक जी जमिनीमध्ये जी वाढ झालेली आहे, आकडे आपण दोन वेळ बाजूला ठेवू, प्रत्यक्ष खरे काय ते त्याच्यावरचे जेव्हा केव्हा सर्वे म्हणा किंवा अधिकृतरित्या शास्त्र, तरीही गृहमंत्र्यांनी भर संसदेमध्ये सांगितलेलं आहे. यापूर्वीचे ते आकडे कसे होते, अठरा लाख एकरचे, आणि त्याच्यानंतर एकवीस लाख ही दहा वर्षातली झालेली कशी वाढ आहे. शंभर वर्षात एकोणीसशे तेरा ते दोन हजार तेरा या शंभर वर्षामध्ये एकूण अठरा लाख हेक्टर त्यांनी सांग अठरा लाख एकर, आणि नंतर अचानक एकवीस लाख म्हणजे इतकी वाढ झालेली. आपण आकडे बाजूला ठेवू दोन मिनिट. हे सगळं समोर असताना या सगळ्या जमिनी अचानक यांच्या ताब्यामध्ये जातात. त्या जमिनीच्या बाबतीमधली कुठलीही जबाबदारी म्हणजे त्याचा कर भरलेला आहे का, त्याचे कागदपत्र आहेत का, वक्फची जमीन ही कोणीही वक्फच्या नावानं करतं म्हणजे अवकाफची जी जमीन म्हणतात ती म्हणजे धर्मकार्यासाठी, गोरगरिबांसाठी, त्या धर्माच्या अनुयायांच्यासाठीच्या उत्थानासाठी वापरावी असं अपेक्षित आहे. मग एक साधा प्रश्न आहे जो आता वारंवार गेले दोन दिवसापासून चर्चेमध्ये आणला जातो आहे की वक्फच्या जमिनीवरती तुम्ही शाळा बांधल्या आहेत, वक्फच्या जमिनीवरती तुमच्या काय म्हणते ते शैक्षणिक संस्था आहेत, गरिबांसाठी तुम्ही घरं बा काय राहायची सोय केलेली आहे, अन्नछत्र उघडलेलं आहे, द्या ना उत्तर काहीतरी याचं.
अगदी आता सुद्धा या वक्फच्या जमिनी गैरमार्गाने बळकावून त्या दुसऱ्यांना कशा दिल्या गेल्या ह्याचे सगळे एक ना एक प्रकरण, एक केस बाय केस चालू आहे सगळं. आता कर्नाटकातलं चालू आहे, तेलंगणातलं चालू आहे, बाकी उत्तर प्रदेशमध्ये चालू आहे. कितीतरी ठिकाणी वक्फच्या जमिनी कशा पद्धतीनं लाटल्या गेल्या, भर Delhi तल्या जमिनी आहेत, दोन हजार तेराला दिल्या गेलेल्या आहेत. आणि कुठल्याही मुस्लिमालाच ती वक्फला जमीन देण्याचा अधिकार आहे, गैरमुस्लिमाची जमीन ते सरकार का असे न घेण्याचा अधिकार नाही शरीयतनुसार. म्हणजे हे सगळे मुद्दे समोर येत असताना सर्वसामान्य मुसलमानाचा तर काही संबंधच नाही ह्याच्यामध्ये. गरीब मुसलमानांचा त्यांना सगळ्यात जास्त अडचण ही जे वक्फचे ठेकेदार आहेत, म्हणजे हा जो लँड जिहाद म्हणतात ना त्याला, तसं आहे, ह्याच्याबद्दल काहीच बोलायला तयार नाहीत. आणि उलट जो कोणी एक सामान्य गरीब असा वृद्ध जाहिद खान सारखा माणूस त्याच्यावर बोलतो, तुम्ही त्याला मारहाण करता, जर डोकं फोडता. आणि ह्याच्या विरोधामध्ये ही सगळी लिब्रांडू गँग एकदम शांत. आता रवीश कुमारचे Video येत नाहीत, आता ध्रुव राठी याच्यावरती काही बोलत नाही, पुण्यप्रसून वाजपेयी याच्यावरती काही बोलत नाही, किंवा आपल्याकडचे सगळे निर्भय बानूवाले पण याच्यावरती काही बोलत नाही. ही उसंतवाणी. वकफ विरोधात आले रस्त्यावर बंदे ते कट्टर इस्लामचे, पाठिंबा का देतो वकफ कायद्याला, मारले वृद्धाला कट्टराने. आता सांगा कुठे गेली उदारता, कशाला मारता सामान्यांना. शाहीन बागेची धमकी दे कोण, धर्मांधता कोण जाणा त्याचा, कायद्याशी कोण करी बगावत, हवी शर्यत कुणालाही. वकफ चर्चेतून पळाला राहुल, मुद्द्यालाच हुल देऊन या. कांत इस्लामचे अंधभक्त बंदे, असहिष्णु धंदे पहा त्यांचे, असहिष्णु धंदे पहा त्यांचे. राहुल गांधी स्वतः वक्फच्या चर्चेतून गायब आहेत, फक्त मतदानाच्या वेळेस आले. प्रियंका गांधी तर पूर्णच्या पूर्ण त्याच्यातून गायब आहे. शरद पवार गायब आहेत, ते हजरच नाहीत राज्यसभेमध्ये तेव्हा. म्हणजे जेव्हा ह्यांना हिरवी संघ मुस्लिम तुष्टीकरण करता, लांगुल चालन करता, मतांसाठी यांना मुस्लिम मुस्लिम हवे असतात, आणि जेव्हा प्रत्यक्ष त्यांच्याशी संबंधित एखादा विषय संसदेमध्ये चर्चेला येतो तेव्हा हे गायब झालेले असतात. बाहेर जाऊन बोंबा मारायच्या की आमचा आवाज कसला दाबला दाब जातो आहे. सगळ्या देशांनी बघितलं की किती वेळ दिलेला आहे आणि प्रत्येकाला किती बोलण्यासाठी काय काय सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस प्रत्यक्ष राहुल गांधी गैरहजर राहतात, प्रियंका वाड्रा गायब असतात, त्या वायनाडमधून निवडून आल्या तिथे सगळ्यात जास्त मुसलमान आहेत, शरद पवार गायब राहतात. अगदी इतके वयोवृद्ध असलेले एच डी देवेगौडा माजी पंतप्रधान बसून आहेत, नुसतं बोलले जसं नाही, त्यांना उभं राहून बोलता येत नव्हतं तर खाली बसून बोलले, पण पूर्ण काळ त्या काळामध्ये संसदे राज्यसभेमध्ये बसून राहिले. मग शरद पवार का गायब आहेत? तुम्ही स्वतःला मुस्लिमांचे मसीहा म्हणून घेता ना, ह्यांचं जे सगळ्यांचं ढोंग आहे, आम्ही वारंवार सांगतोय, वक्फच्या निमित्तानं हे सगळं उघड पडलेलं आहे, यांचं पितळ उघडं पडलेलं आहे. आणि आता ज्या पद्धतीची मारहाण रस्त्यावरती उतरून केली जात आहे, रस्त्यावर उतरून सांगितलं जात आहे, शाहीनबागची धमकी दिली जाते, सगळ्या देशाला शाहीनबाग करू, ह्याच्यातून हे सिद्ध होतं की ह्यांना संविधान मंजूर नाही, यांना कायद्याचं राज्य मंजूर नाही, यांना लोकशाहीच मंजूर नाही. कुठल्या इस्लामिक देशामध्ये लोकशाही आहे? तुम्ही प्रत्यक्ष पुरावे देत आहात की तुम्ही संपूर्णतः लोकशाहीच्या विरोधामध्ये वागत आहात. यांच्या विरोधात कायद्यानं त्याची तर काम करावं, त्याची भूमिका बजावावी सरकारने अतिशय कठोरपणे. आम्ही संविधान मानणार नाहीत हे ज्या पद्धतीनं बोलतायत त्यांना योग्य ती समज द्यावी. इथेच थांबूया. धन्यवाद.